संसद सुरक्षा मुद्द्यावरून आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ झाला. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी गैरवर्तणूक केल्यानं लोकसभा अध्यक्षांनी तेहतीस खासदारांना लोकसभेतून या अधिवेशनाच्या कार्यकाळासाठी निलंबित करावं लागलं, अशी माहिती केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांनी दिली. यात ज्येष्ठ खासदार अधीर रंजन चौधरी यांचाही समावेश आहे. तसंच या कारणावरून राज्यसभेतून पंचेचाळीस खासदारांचं निलंबन झालं. तसंच अकरा सदस्यांची नावं नैतिकता समितीकडे पाठवण्यात आली आहेत. समिती आपला अहवाल येत्या तीन महिन्यात देईल, असं ते म्हणाले. संसदेचं कामकाज रोखण्यासाठी विरोधक नसती कारणं शोधत आहेत, अशी टीका त्यांनी केली.
आज कई माननीय सदस्य प्लेकार्ड लेके दोनों हाउस, दोनों सदनों में आए. बार बार अनुरोध किया गया, माननीय सदस्यों को अपील करी गई कि वो अपने सीट पर बैठ के बोले. बार बार अपील किया गया कि प्लेकार्ड लेके ना आए. उसके बावजूद जिस प्रकार का व्यवहार रहा, उसके चलते आज माननीय लोकसभा अध्यक्ष को तैंतीस माननीय सांसदों को सस्पेंड करना पड़ा इस सेशन के आखिरी दिन तक, और राज्यसभा में माननीय चौंतीस सांसदों को सस्पेंड करना पड़ा इस सेशन के आखिरी दिन तक, और ग्यारह अन्य सांसदों को सस्पेंड करना पड़ा जब तक कि उनका केस जो प्रिविलेज कमेटी को रेफर हुआ है, प्लेकार्ड लेके आने के कारण, वेल में आने के कारण और व्यवधान करने के कारण, ये जो ग्यारह मेंबर्स हैं उनका केस प्रिविलेज कमेटी को रेफर किया गया है.
याच गदारोळात राज्यसभेत आज जम्मू आणि काश्मीर पुनर्स्थापना दुसरी दुरुस्ती विधेयक तसंच केंद्रशासित प्रदेश सरकार दुरुस्ती विधेयक दोन हजार तेवीस संमत करण्यात आलं. संसदेच्या कामकाजात आज अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित असल्यानं या गदारोळावर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी नाराजी व्यक्त केली.